दिल्लीला वेषांतर करून नाव बदलून गेलो नाही, अजित पवारांची प्रतिक्रिया. तर आरोप करणाऱ्यांनी पुरावे द्यावेत, आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन, अजित पवारांचं आव्हान. महायुती कापणार निष्क्रिय आमदारांची तिकीटं, तिन्ही पक्षांकडनं आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण. लोकसभेमधील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पावलं. विधानसभेला काँग्रेसचा मुंबईमधील सोळा जागांवर दावा, ठाकरेंच्या शिवसेनेच्याही काही जागांवर डोळा. मुंबईमधील विधानसभेच्या जागांवर खास लक्ष केंद्रित. लोकसभेमधील चक्रव्यूह भाषण दोघांमधील एकाला आवडलं नाही, माझ्यावर ईडी कारवाईची शक्यता, काँग्रेस नेते राहुल गांधींचा मोदी शहांविरोधात खळबळजनक आरोप. दिल्लीत केंद्रीय कॅबिनेटची बैठक, आर्थिक प्रकरणाच्या समितीची सुद्धा बैठक होणार. पावसानं नुकसान झालेल्या भागासाठी विशेष पॅकेजवरती चर्चा होण्याची शक्यता. कल्याण पश्चिमेत भलं मोठं होर्डिंग कोसळलं, एक जण किरकोळ जखमी तर काही गाड्यांचंही नुकसान झाल्याची माहिती. पूजा खेडकरला पटियाला कोर्टाचा दणका, अटकपूर्व जामीन फेटाळला, पूजा खेडकरवरती अटकेची टांगती तलवार. ऑलिम्पिकसाठी जाण्याआधी सरकारनं घोषित केलेले पन्नास लाख स्वप्नील कुसाळेला मिळाले नाहीत, स्वप्नीलचे मार्गदर्शक अक्षय अष्टू अष्टपुत्रेंची माहिती. सांगलीमध्ये कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ, नदीची पाणी पातळी चाळीस पूर्णांक पाच फुटांवरती. Sangli शहरामधील अनेक भागांमध्ये पाणी शिरलं. बघूयात बिग अँड फास्ट headlines. वायनाडमध्ये चौथ्या दिवशीही मदत कार्य सुरूच. वायनाडमधील भूस्खलनामध्ये आतापर्यंत दोनशे ब्याण्णव जणांचा मृत्यू. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी आजही वायनाडमधील पूरस्थितीची करणार पाहणी. उत्तराखंडची अलकनंदा नदी ओव्हरफ्लो, डोंगर परिसरामध्ये सध्या जोरदार पाऊस. तामिळनाडूच्या कोल्ली धरणामध्ये शंभर क्युसेकनं विसर्ग, मुकोंबू धरणामधनं विसर्ग सुरू. हिमाचल प्रदेशच्या रामपूरमध्ये दरड कोसळली, एनडीआरएफकडनं दरड हटवण्याचं काम सुरू.
श्रावण शिवरात्रीनिमित्त अयोध्येमधील शरयू नदीमध्ये भाविकांचं स्नान, नदी तीरावरती भक्तांची मांदियाळी. भारतात युपीआयची विक्रमी आर्थिक कामगिरी. जुलै महिन्यामध्ये युपीआयवरनं वीस लाख कोटींचे व्यवहार. पॅरिस ऑलिम्पिकवीर स्वप्नील कुसाळेला भारतीय रेल्वेकडनं गिफ्ट. भारतीय रेल्वेकडनं स्वप्नीलची स्पोर्ट्स सेलमध्ये विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती. भारत विरुद्ध श्रीलंका वनडे मालिकेला आजपासून सुरुवात. रोहित शर्माकडे संघाचं नेतृत्व, तर टी ट्वेंटी मालिका जिंकल्यानंतर वनडे मालिका जिंकण्याकडे भारतीय संघाचं लक्ष.